या घटनेनं संपूर्ण नागपूर हादरून गेलेलं आहे. शनिवारी पहाटे भरपूर प्रमाणात पाऊस झाला. या पावसाचं रूपांतर पुरामध्ये झाले आणि याच्यामध्ये सुरक्षा रक्षक बाबूजी पंढरीनाथ उमर्डेकर यांचं बोलणं त्यांच्या 25 वर्षीय मुलीशी फोनवर झालं. ते फोनवर म्हणाले, मी पावसात अडकलोय बेटा, लवकर घरी येतो असं सांगितलं. मात्र नियतीला काही वेगळंच मान्य असल्याने मुलीला वडिलांचा मृतदेह बघायला मिळाला. त्यांचा मृतदेह मनाला चटका लावून गेला. उमर्डेकर हे डॉक्टर संचेती यांच्या रुग्णालयात सुरक्षारक्षक होते. शुक्रवारी रात्री उशिरा पाऊस कोसळत असताना ड्युटी संपून घरी निघालेल्या एका अनोळखी व्यक्तीचा पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला. शनिवारी पंचशील चौकाजवळील पुलाच्या कोसळलेल्या भागात त्यांचा मृतदेह सापडला. विशेष म्हणजे पुरात अडकले असताना त्यांनी मुलगी राधिका हिला फोन केला. यावेळी तिला पावसात अडकलोय असं सांगितलं. कमी होताच घरी येतो असे सांगितले. मात्र बराच उशीर झाल्यावरही बाबा घरी न परतल्याने कुटुंबियांनी अंबाझरी पोलीस ठाण्यात तक्रार केली. पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे ते सायकलसह पाण्यात वाहून गेले. त्यात त्यांचा मृत्यू झाला. मृतदेह वाहून पंचशील पुलाच्या कोसळलेल्या भागात अडकला. शनिवारी त्यांचा मृतदेह अडकल्याचे दुपारी उघडकीस आले. सुमारे 4 तासानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृतदेहाची ओळख पटली. कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला. वडील घरी येतील या आशेने त्यांची वाट बघणाऱ्या मुलीची आशा भाबडी ठरली.